जेव्हा आपलं नशीब, आपले भाग्य आपल्याला साथ देत नाही, म्हणजे कुठेतरी आपल्या नशिबाची साथ आपल्याला कमी मिळायला सुरुवात होते, तेव्हा आपण देवाला दोष द्यायला सुरुवात करतो. बघा, आज आपण वेगळा व्हिडिओ पाहणार आहोत. सेवा वगैरे तुम्हाला काही सांगणार नाही, पण जे लोक खचले आहेत, एक प्रकारे आपल्या व्हिडिओतून तुम्हाला मोटिवेशन मिळतं. जे लोक खचले आहेत, आता त्यांना स्वामी भक्तीमध्ये कोणताच रस राहिलेला नाही, अशा सर्व लोकांसाठी आणि जे स्वामी सेवा करतात अशा सगळ्या माझ्या ताई दादांसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या जे काही आपण नियोजन केलेलं आहे किंवा एखादी गोष्ट आपल्या मनासारखे घडत नाहीये, म्हणजे एखादं स्वप्न असतं, एखादी इच्छा असते की माझी स्वामी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, आणि आपण त्या इच्छेसाठी प्रयत्न देखील करतो, स्वामी सेवा देखील करतो, पण आपल्याला त्या गोष्टीमध्ये कधी कधी यश मिळत नाही. पण ते यश का मिळत नाही याचा विचार तुम्ही कधी केला का? आपण याचा खापर महाराजांवरती फोडतो की मी तुमची इतकी सेवा केली, तुमच्या इतकं मागे लागलो, तुमच्या चरणाशी लीन झाले किंवा झालो, तरी देखील मला तुम्ही यश दिलं नाही, माझ्या पदरात अपयशच टाकलं, मी आजपासून तुमची सेवा करणार नाही, तुमच्याकडे बघणार नाही, अशा पद्धतीचे देखील लोक आहेत महाराजांना. आणि आपण कोण आहे? महाराजांच्या हातामध्ये आपल्या जीवनाची नौका दिलेली आहे आपण, आणि ती नौका महाराज स्वतः चालवतात. महाराज स्वतः ब्रह्मांडाचे नायक, चालक, मालक, पालक आहेत आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या आयुष्याची नौका, आपल्या आयुष्याची दोरी दिलेली आहे आपण, आणि त्यांनाच आपण प्रश्न विचारतो. कधी कधी असं होतं, तुमचंच काय माझंही होतं, की आपण खूप कसतो आणि महाराजांना विचारतो, महाराज माझ्यासोबतच असं का? ठीक आहे, काही हरकत नाहीये, कारण महाराज हे आपली आईच आहे, आपण आईलाच जाब विचारतो. पण इतकाही जाब विचारू नका किंवा इतकंही महाराजांचा रागराग करू नका, कारण अशा देखील मी कधी कधी व्हिडिओ बनवते ना, अशा देखील कमेंट्स येतात की तुम्ही अंधश्रद्धा पसरवता, तुमच्याकडून तुम्ही फक्त सांगता हे असेल ते असं, पण महाराज तसे नाहीये, महाराज कोणालाच पावत नाहीत, महाराज कोणाच्याच इच्छा पूर्ण करत नाहीयेत. त्या सगळ्यांसाठी आजचं हे उत्तर आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण बघा, असे देखील भरपूर लोक आहेत त्यांनी सेवा केली आहे, असं नाहीये की त्यांच्या भक्तीवर प्रश्न उठवतो, त्यांनी सेवा केली आहे, पण त्यांना कोणत्या तरी गोष्टीमध्ये अपयश आलेलं आहे. पण प्रत्येकाचा कर्म आणि प्रारब्ध हा वेगळा असतो. मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते, तुमच्या कर्म आणि तुमचा प्रारब्ध हा भोगल्याशिवाय तुम्हाला तिथेच भोगायचा आहे, या जन्मातच भोगायचा आहे, भोग भोगल्याशिवाय संपणार नाही, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. त्यामुळे तुम्ही बघा, महाराजांवरती किंवा महाराजांच्या भक्तांवरती कधीच प्रश्न उठवू नका, कारण तुमच्या एका एका व्यक्तीला जर अपयश आलं ना, त्याचा खापर महाराजांवरती, महाराजांच्या भक्तांवरती फोडतात की तुम्ही सेवा करू नका, महाराज कधीच कोणाला पावत नाहीत, महाराज कधीच कोणाची इच्छा पूर्ण करत नाहीत. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. वेळ आणि काळ कोणासाठी थांबतो का? कधीच थांबत नाही, तुम्हाला देखील माहित आहे. आणि तो कोणाला देखील थांबवता देखील येत नाही, कोणालाच थांबवता येत नाही. त्याच प्रकारे भोग हे भोगल्याशिवाय कधीच संपत नाहीत, भोग हे भोगूनच संपतात.
आणि देवाची भक्ती केल्यावर संकट येत नाहीत असं देखील नाहीये बरं का. आम्ही देवाची भक्ती करतोय म्हणजे आमच्या जीवनात संकटच येणार नाहीत असं देखील नाहीये. संकट येणार, पण जी भक्ती करतोय त्या भक्तीमुळे ती संकट ज्या वेगाने येत आहेत त्याचा वेग मात्र नक्कीच कमी होणार आहे. म्हणजे ज्या गोष्टीने जिथे आपला हात जाणार होता तिथे आपल्या बोटावर निभावलं जातं. आणि ही गोष्ट कळण्यासाठी, ती गोष्ट आपल्याला उमगण्यासाठी स्वामी भक्तीत लीन असावं लागतं. आणि जो स्वामी भक्तीत लीन असतो, जो महाराजांची सेवा करताना कधीच महाराजांविषयी कधीच त्याच्या मनामध्ये राग ठेवत नाही, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवतो, अतूट विश्वास ठेवतो, पूर्ण श्रद्धा ठेवतो, त्याच्या पाठीशी महाराज खंबीरपणे सावलीसारखे पदोपदी उभे असतात. हे देखील तितकंच शाश्वत सत्य आहे. महाराजांवर कधीच शंका घेऊ नका, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. त्याच पद्धतीने बघा, अजून एक तुम्हाला सांगायचं होतं, आपण दरवेळेस म्हणजे आपल्या नशिबात कधी कधी असं, आता हे तुम्हाला मी सांगितलं, आता ज्या कमेंट्स आलत्या त्याच्यावरती उत्तर दिलं तुम्हाला, पण बघा आपल्या नशीब देखील आपल्याला कधी कधी साथ देत नाही, आपण सेवा वगैरे करतो, पण त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कारण त्यांनी बघा काय करायचं आहे, फक्त एक गोष्ट करायची आहे जी तुम्हाला मी सांगणार आहे, ती एकच गोष्ट करायची आहे. आपण महाराजांना दोष देतो, अशा वेळेस दोष न देता आपण कोण लागून गेलो दोष देणार नाही, कोणच नाहीये. आपल्या कर्माचे भोग आपल्यालाच भोगायचे आहेत, काय असेल ते आपल्यालाच भोगायचे आहे. फक्त झळ तेवढी मात्र आपल्याला लागत नाही, महाराज तेवढी बसू देत नाहीत, एवढं लक्षात घ्यायचं. आपण जरी बोट महाराजांचं सोडलं तरी महाराज आपलं बोट कधीच सोडत नाहीत. महाराजांना कधीच सांगू नका की माझी एवढी मोठी संकट आहेत, स्वामी एवढं मोठं संकट आलेलं आहे. त्या संकटांना सांगा तुमचे स्वामी किती मोठे आहेत, एवढे एक लक्षात घ्यायचं. त्याच पद्धतीने बघा सगळं विधिलिखित आहे, तुम्हाला देखील माहित आहे. वेळ निश्चित आहे, आपलं भाग्य बदलणार हे निश्चित आहे, ती जागा ती कुठेही बदलणार आहे ते देखील निश्चित आहे, सगळं निश्चित आहे. खेळ तुमचा नसतो, खेळ फक्त आणि फक्त स्वामी लीलेचा असतो. आणि स्वामींची लीला कळायला, स्वामींची लीलेचा खेळ कळायला आपल्याला स्वामी भक्तीत असावं लागतं. त्यामुळे महाराजांना कधीच दोष देऊ नका. तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे, ज्यांना नशिबाची साथ लाभत नाही, आता पूर्ण खचला आहात, तुम्हाला सेवा वगैरे काहीच करू वाटत नाही, फक्त तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, उठता बसता चालता बोलता प्रत्येक ठिकाणी तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायला सुरुवात करा. तुमचे कर्म प्रारब्ध कुठेतरी पूर्ण डगमगले होते ते कुठेतरी स्थिर व्हायला सुरुवात होतील आणि तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ देखील लाभायला सुरुवात होईल. कारण आपण ज्या काही पारायण वगैरे करतो त्याच्यापेक्षा प्रचंड शक्ती या नामस्मरणात आहे. त्यामुळे, आणि त्याच्यात नाहीये असं नाहीये, आहे, पण जर तुम्ही पूर्ण आता खचलाच आहात, तुम्हाला काहीच करावं असं वाटत नाही, तर तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा. नामस्मरण हा जालिम औषध आहे तुमच्या सर्व समस्यांवर असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे फक्त आणि फक्त ही एकच गोष्ट करा, नामस्मरण, नामस्मरण, नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे.
बघा, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळे देखील आपले उघडत नाहीत. त्यामुळे राग आल्यावर थोडंसं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडंसं नमलं तर जगातील अनेक समस्या सहज चुटकी सरशी आपल्या सुटतील. फक्त एवढी एक गोष्ट तुम्हाला साध्य करायची आहे. जिथे सगळ्या गोष्टी असमर्थ आहेत तिथे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ आहेत, एवढं लक्षात घ्यायचं. जिथे सगळ्या गोष्टी अशक्य असमर्थ आहेत, आपल्याला होणारच नाही असं आपल्याला वाटतंय, तिथे सगळ्या गोष्टी तिथे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थच आहेत. एवढी एक गोष्ट लक्षात घ्यायची आणि स्वामी सेवेला सुरुवात करा. भक्तांनो, कधीच स्वामींना जाब विचारू नका आणि फक्त आणि फक्त स्वामी सेवा करा. खचला हात माहीत आहे, प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख येत असतात, ऊन आणि सावलीसारखे सुख दुःखाचा खेळ सुरू असतो. आपण दुःख आले की स्वामींच्या जवळ जातो, सगळ्या देवी देवतांच्या जवळ आपण न कळत त्यांच्या खूप जवळ जातो, पण सुख आलं तर कुठेतरी आपण त्यांना विसरत असतो. सुखात देखील आणि दुःखात देखील महाराजांना विसरायचं नाही. आपल्या जीवनातील पदोपदी महाराजांना जी काही आपल्या जीवनात घडतंय ते सगळं महाराजांना सांगत बसायचं. बघा, एकमेकांना शेजाऱ्यांना दुःख सांगण्यापेक्षा एकमेकांच्या साथीने तुम्ही आपापसात आपल्या घरातल्या घरात ती भांडणं मिटवायची आहेत. काही असतील भांडण तंटे कलह तुमचे तर ते आपल्या घरामध्ये मिटवण्याचा प्रयत्न करा. शेजाऱ्यांना सांगितलं तर ते आपल्या आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी होतात त्याचा बाजार मांडला जातो अक्षरशः. त्यामुळे त्या गोष्टी न करता तुम्ही घरामध्ये आपल्या आईला सांगा, आपल्या पतीला सांगा, आपल्या सासूला सांगा, घरातल्या घरात आपले जे काही असेल ते नॉर्मल करा. पण बाहेर जर आपलं हे प्रकरण गेलं तर ते खूप टोकाला जातं आणि त्याचा बाजार मांडला जातो अक्षरशः. त्यामुळे कधीच ही गोष्ट करू नका आणि ही चूक तुम्ही कधीच करू नका. फक्त आणि फक्त नामस्मरण करा. तुम्हाला असाध्य गोष्टी ही शक्य होतील आणि असाध्य गोष्टी ही साध्य व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे नक्कीच नक्कीच स्वामी सेवा करा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा, एवढंच एक तुम्हाला काम करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.